लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकारांवरील हल्ल्यात मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसतीये. बीड जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पाटोदा इथल्या पुण्यनगरीचे प्रतिनिधी अमीर शेख यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा निषेध करत पत्रकार हल्लाविरोधी कायदा शासनानं लवकरात लवकर मंजूर करावा असं निवेदन जामखेड तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं नायब तहसीलदार शिल्पा पाटील यांना देण्यात आलंय. यावेळी यासीन शेख, अशोक निमोणकर, मोहोद्दीन तांबोळी, सत्ता शेख, मिठूलाल नवलाखा, अशोक वीर, नासिर पठाण, संजय वारभोग, समीर शेख, सुदाम वराट, किरण रेडे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.
पत्रकारात असुरक्षितता निर्माण होते, त्याच्यामुळं समाजात <clears throat> एक वेगळे प्रकार चालू आहे, तो आता बंद करण्यासाठी इथून पुढे सर्व प्रकार पत्रकारांनी एकजुटीने दक्ष राहून त्या हल्ल्याचा निषेध करून जशा तसे उत्तर देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे.
पुणे नगरीचे पत्रकार आमिर शेख यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, ज्या गुंडांनी तो भ्याड हल्ला केला त्याचा मी जामखेड तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध करतो आणि शासनाने पत्रकाराबद्दल कठोर असे निर्णय घेऊन कडक शासन व्हावं असं या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवण्याची काळाची गरज आहे आणि पत्रकारांसाठी एक वेगळा कायदा करून पत्रकारांना संरक्षण मिळावे हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.